समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
कुपवाड एमआयडीसीमध्ये परप्रांतीय कामगाराचा खून झाल्याची घटना उघडकीस आली असून संशयित पोलिसांच्या ताब्यात आहेत. सांगलीतील कुपवाड एमआयडीसी परिसरातील एका कंपनीत सत्तावीस वर्षीय परप्रांतीय कामगाराचा खून झाल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेची माहिती मिळताच कुपवाड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. प्रारंभिक माहितीनुसार कंपनीत काम करणाऱ्या परप्रांतीय कामगारांमध्ये रात्री वादावादी झाली होती. कंपनीत राहण्यासाठी असलेल्या सदर व्यक्तीच्या वादाचे रूपांतर मारहाणीत झाले. घटनास्थळी जेवणाची भांडी देखील पडलेली होती. एकमेकांवर हात उचलल्यामुळे सत्तावीस वर्षीय तरुण गंभीर जखमी झाला आणि त्याचा मृत्यू झाला. दरम्यान घटनेत सामील असलेल्या दोन परप्रांतीय कामगारांनी सकाळी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण करत खुनाची कबुली दिली आहे. दारूच्या नशेत हा हल्ला करण्यात आला असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. सध्या पोलीस घटनास्थळी तपास करत आहेत आणि पुढील कार्यवाही सुरू आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.